पैठण काँग्रेसचे स्थानिक नेते तथा नगर परिषदेचे माजी गटनेते हसनुद्दीन कट्यारे यांनी शहरातील प्रभाग क्रमांक दहामध्ये ज्या विविध समस्या आहे या समस्या सोडवण्याच्या मागणीसाठी पैठण नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे आणि या आमरण उपोषणा संदर्भात बोलण्यासाठी स्वतः हसनुद्दीन कट्यारेजी हे आपल्यासमोर आपल्यासोबत आहेत. अ, कट्यारे साहेब, अ, प्रतिष्ठान वार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण हे जे आमरण उपोषण सुरू केलेले आहे तर काय आपल्या मागण्या आहेत?
पैठण नगर परिषद कार्यालयासमोर आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे व प्रभाग क्रमांक दहाचे सर्व नागरिक सोबत घेऊन आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि आमचे तीन मागण्या आहे. मी बावीस पाच दोन हजार चोवीस पंचवीसला मी माननीय मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं होतं पंधरा दिवस पूर्वी की आपण शहरामध्ये जे पाणी टंचाई चालू आहे प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा आणि अकरामध्ये, तर त्यासाठी आम्ही नियोजन करून पंचवीस वर्षाचं नियोजन करून आम्ही नवनाथ परिसरामध्ये एक पाच लाख लिटरची टाकीची आम्ही तयार केलेली आहे और त्याला एक जवळजवळ एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आमची मागणी होती की बाबा ते तत्काळ भरणा लाईन भर झालेली आहे आणि अंतर्गत लाईन सुद्धा झालेली आहे, आपण चालू करावे जेणेकरून लोकांना पाण्याची टंचाई सामना करावा नाही लागेल. परंतु नियोजनाच्या अभावामुळे नगरपालिका प्रशासन असल्यामुळे कोणी पाणी पुरवठ्यामध्ये कोणा ताळमेळ नसल्यामुळे हा आम्हाला टंचाईचा सामना करावा लागलो. दुसरी गोरगरिबांचे जे घरकुलचे जे हप्ते, कोणाचे दोन हप्ते भेटलेले, कोणाला तीन हप्ते भेटलेले, कोणाला एखादा हप्ता भेटलेला आहे, काही असे एक एक वर्ष होऊन गेले त्यांना एक हप्ता सुद्धा भेटलेला नाही. याच्यावर काहीतरी गोंधळ आहे आणि मी मुख्याधिकाऱ्यांना विनंती केली बाबा ओरली आणि एक निवेदन देऊन सुद्धा मी त्यांना सांगितलं की बाबा पैसे आपल्याकडे शिल्लक आहे, हे लोकांना हेलपाटे मारू लागले, त्यांना पैसे टाका घरकुलची, त्यांच्या खात्यात पैसे जमा करा. परंतु अभावामुळे, निष्काळजीपणामुळे आणि राहायला शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आणि दुपारी येतात दोन वाजता अडीच वाजता तासभर काम करतात, चेकावर सह्या मारले की निघून जातात. या पद्धतीने आज शहरामध्ये लोकांना त्रास होतो. तिसरा विषय माझा असा होता स्वच्छतेचा. आज जूनचा महिना आज सोळा तारीख आहे आणि सालाबाद प्रमाणे त्याला मी मागणी केली होती की बाबा मुख्य जे मेन रोड आहे आणि ते म्हणजे मोठे मोठे जे जुने नाले आहे ते उपसाच्या आपल्याला परंपरा आहे, नगरपालिका जूनच्या अगोदर उपसा करतात, परंतु स-, सध्या पूर्ण नाले भरलेले आहे आणि खाली जे पट्टा गेलेला आहे ते नाल्यासमोर जे मोठे मोठे असे घरादार आहे त्यांच्यामध्ये पाणी शिरलू शकतो, म्हणून आम्ही म्हणला की नाल्याचे उपसा करा, ते सुद्धा काम झालेले नाही आज. म्हणून आम्ही नगरपालिका कार्यालयासमोर सर्व पदाधिकारी घेऊन व जनता बरोबर घेऊन आम्ही आमरण उपोषण करीत आहे.
आपण जे पाण्याच्या टाकी संदर्भात जे बोलत आहात ती पाण्याची टाकी अजून कंप्लीट झालेली नाही अशी आम्हाला माहिती मिळत आहे.
टाकीचं काम पुन्हा झालेलं आहे, कारण टाकीच्या फाउंडेशनपासून आतापर्यंत त्याच्या पाठीमागे मी जे त्याच्या भूमीच्या माझ्या असं झालेलं आहे. टाकीच्या खोदकाम सुद्धा त्याचा उद्घाटन भूमीच्या माझ्या हाताने झालेलं आहे. टाकी पूर्ण झालेली आहे, टाकीचा कलर सुद्धा झालेला आहे, भरला जायकवाडीतून भरला नाही सुद्धा झालेली आहे, अंतर्गत नाईन्टी नाईन पर्सेंट झालेली आहे. फक्त काही ठिकाणी गल्ली बोळ्यामध्ये अंधकार करायची राहिलेली आहे. ठीक आहे, जर पाणी चालू झाला वाल कंट्रोल करून आपण त्यांना बी त्यांना बी आपण काम करून त्यांना पाणी देऊ शकतो ना, काय अडचण नाही.
आपण आता स दोन ते तीन महिन्यात निवडणुका होणार आहे पैठण नगरपालिकेच्या आणि आपण या न निवडणूक निवडणुकीच्या तोंडावर हे असे आंदोलन सुरू केले आहेत अशी चर्चा सध्या शहरात आहे.
शहरवासींना माहित आहे, मी ज्या दिवशी प्रशासक लागला त्या दिवशीपासून तर आज त्या तारीखपर्यंत प्रत्येक महिन्याला प्रत्येक आठवड्यामध्ये जनहितासाठी माझं आंदोलन चालू आहे. पक्षा माध्यमातून किंवा असा लोकांच्या अडीअडचण असतात, लोकांच्या मागणीनुसार माझं आंदोलन नेहमी चालू आहे. हे माझा कुछ पहिला उपोषण नाही आहे, अनेक उपोषण झालेले आहे, अनेक धरणे आंदोलन झालेले आहे, अनेक नगरपालिकेमध्ये माझे किती माझ्या लेटर पॅड पक्षाच्या लेटर पॅड अनेक तक्रारी केलेली आहे जनतेच्या हितासाठी.
आपल्या या आंदोलनाला आतापर्यंत पैठण नगरपालिकेने काही रिस्पॉन्स दिलेला आहे का अधिकाऱ्यांनी?
सध्या तर कोणी आलेला नाही आहे आणि असा बाहेरून असा माहीत झालेला आहे की मुख्याधिकारी औरंगाबादला आहे आणि येणार आहे आणि कलेक्टर साहेब सुद्धा जिल्हाधिकारी ते त्यांच्या कॅबिनमध्ये बसलेले आहे, तिथे बी चर्चा चालू आहे. असं माननीय खासदार साहेबाचे कल्याण काळे साहेब यांच्या सिव्हिल सहाय्यकाने आम्हाला असं माहिती दिलेली आहे.
हे होते हसनुद्दीन कटारे आणि त्यांनी ते का आंदोलन करत आहे याची आपल्याला माहिती दिलेली आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.